मी सध्या आहे pune police आयुक्तालयात. इथे काही वेळापूर्वी पुण्याचे सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेचा संदर्भ असा होता की pune पोलिसांच्या पथकाने थेट मध्य प्रदेशातल्या उमर्टी गावात जात एका बंदूक बनवणाऱ्या कारखान्यावर छापा टाकला व ते उद्ध्वस्त केलं. तसं बघायला गेलं तर ही सगळी कहाणी सुरू झाली ती एक नोव्हेंबर पासून. झालं असं की कोंढव्यातल्या येवलेवाडी भागातल्या एका पेट्रोल पंपावर आंदेकर टोलीनी एक नोव्हेंबर रोजी संध्याकाळी त्यांच्या एका प्रतिस्पर्धीच्या भावाला भावाची निर्घृण हत्या केली. त्या हत्येतले चारही आरोपी pune पोलिसांनी चोवीस तासात पकडले. त्यानंतर एका व्यक्तीने अचानकपणे सोशल मीडियावर स्वतःचे फोटो व्हायरल करायला सुरुवात केली, स्टोरीज व्हायरल करायला सुरुवात केली, ज्यात तो बंदूक घेऊन गुन्हेगारी गुन्हेगारांचं उद्घाटीकरण करत होता, त्यांना तो सपोर्ट करत होता. त्या संदर्भातही गुन्हा दाखल झाला, बातम्या झाल्या आणि ह्या सगळ्यांच्या मधी विमानतळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक घरफोडीचा गुन्हा झाला. त्या गुन्ह्याच्या त्या विमानतळच्या तपास पथकाने त्या घरफोडीच्या गुन्हे गुन्हेगारांचा शोध सुरू केलं व त्यांना एक लोकेशन कळाली शिर्डीत. शिर्डीत हे घरफोडीतले आरोपी हे लपलेले आहेत. तिथं त्यांनी रात्री धाड टाकली. तिथं त्यांना हे दरोडेखोर आढळून आले, त्यांना ते सापडले. मात्र त्यांना त्या दरोडेखोरांबरोबर अजून एक व्यक्ती सापडली. हो, ही व्यक्ती तीच होती ज्यांनी अगोदर सोशल मीडियावर स्टोऱ्याज टाकलेल्या, त्याच्या बंदुकीसह त्याचे फोटोज व्हायरल केलेले. त्या व्यक्तीचं नाव होतं बबलू सय्यद. तेव्हा त्या विमानतळ पोलिसांना त्याच्या अंगावर दोन ते तीन पिस्तळ सुद्धा सापडून आले. त्यानंतर पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली. तेव्हा त्यांना असं समजलं हा बबलू सय्यद मोठा बंदुकांचा तस्कर आहे. मग त्याच्याकडनं लिंक लागत गेली ती ही उमर्टी ह्या गावातली. या उमर्टी गावात मग pune पोलिसांच्या तब्बल एकशे पाच जणांचं पथक तिथं जाऊन त्यांनी धाड टाकली. मोठा कारखाना त्यांनी तिथं उद्ध्वस्त केला व आता तब्बल त्यांनी ह्या सगळ्या बबलू सय्यदच्या लिंक मधून त्यांनी अकरा पिस्तूल हे रिकव्हर केलेले आहेत. आता थोड्याच वेळात हे सगळे हा हे जे पथक आहे हे मध्य प्रदेशमधून पुण्याला येणार आहे, आरोपी येणार आहे. या सगळ्या प्रकरणात अजून काय काय खुलासे, नवीन खुलासे समोर येतात हे बघायचं राहणार आहे. News network three sixty मराठीसाठी मी जोएब शेख, pune.